नंदुरबार जिल्ह्यात पालकमंत्र्यांच्या नियुक्तीकडे लक्ष लागून, जिल्हावासीयांना उत्सुकता. नंदुरबार जिल्ह्याला मंत्रिपद नसल्याने नाराजीची भावना कायमच. जिल्ह्यात विधानसभेच्या चार जागा आहेत. त्यापैकी दोन जागांवर भाजपाचे आमदार आहेत. शहादा व नंदुरबारचा त्यात समावेश आहे. विधानसभा निवडणुकीत शिंदेसेनेसाठी एक जागा सुटली होती. ती जागाही जिंकल्याने शिंदेसेनेचा एक आमदार जिल्ह्यात आहे. नंदुरबार जिल्ह्याला यावेळी मंत्रिपदापासून वंचित राहावे लागले आहे. आता किमान पालकमंत्री तरी चांगला मिळावा, अशी अपेक्षा जिल्हावासीयांची आहे. महायुतीअंतर्गत भाजपाचा मंत्री पालकमंत्री होत होता. गेल्या पंचवार्षिकमध्ये महायुतीअंतर्गत राष्ट्रवादीचा मंत्री अजित पवार गट पालकमंत्री म्हणून जिल्ह्याला मिळाले होते. यावेळी कुणाची नियुक्ती होते याकडे लक्ष लागून आहे. जिल्ह्यातील मंत्री नसल्याने पालकमंत्र्यांवर सर्व भिस्त राहणार आहे. जिल्हा विकासासाठी निधी उपलब्ध करून देताना पालकमंत्र्यांची भूमिका महत्त्वाची असते. जिल्हा नियोजन व विकास समितीअंतर्गत निधी उपलब्ध करून देताना पालकमंत्र्यांचा शब्द हा अंतिम असतो. परिणामी आपल्या पक्षाचा पालकमंत्री व्हावा यासाठी त्या त्या पक्षाच्या नेत्यांची आणि पदाधिकाऱ्यांची मागणी असते. त्यामुळे लक्ष लागून आहे. Anil Gavit Om YouTube channel subscribe करा आणि सत्य माहितीचा लाभ घ्या.